दिवस पावसाळ्याचे, पण कोरडी फट पडलेली जमीन, डोळे आकाशाकडे, पाणी कधी येईल आणि रानाला भिजवून टाकेल अशी आशा, भोळी भाबडी आशा. छत्रपती संभाजी महाराज नगरातील गंगापूर सोयगाव तालुक्यातील ही अवस्था. पाऊस नाही म्हणून शेतकरी चिंतेत बसला आहे. पावसाने राज्यात सुरुवात चांगलीच केली, पण जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने दडी मारली आहे. पावसाच्या या लहरीपणाचा फटका छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढवणारा ठरलाय. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना बेभरवशाच्या पावसाची सवय आहे. वाढती महागाई आणि त्यात नापिकी याचा फटका नेहमी मराठवाड्यातील शेतकरी सहन करत आलाय. जर लवकर पाऊस नाही आला तर दुबार पेरणीचं संकट बळीराजावर येणार आहे. पीक जगवण्यासाठी घागरीने पाणी देऊन पिकांना वाचवतोय गंगापूर तालुक्यातील खातगाव या शेत शिवार परिसरातील शेतकरी.
दिवसापासून पाऊस नाही आहे.
पाऊस जसा पानकाळा लागला तसा पाऊस नाही आहे. थोडा पाऊस येतो, त्या पावसावर काही होत नाही. आम्ही पावसावर मिरची लावून ठेवली, पण आता ती मिरची सुकायला लागली. त्याच्यामुळं आम्ही इकडून तिकडून पाणी आणून थोडं थोडं पाणी टाकून पावसाची वाट पाहतो आहे. तर पाऊस आल्यानंतर होईल बा काहीतरी चांगलं.
आता किती
आम्ही 8 दिवसापासून पाणी घालतो आहे. आता मिरची लावून 15 दिवस झाले.
काही घड्यानं पाणी घालताय, काय परिणाम पिकावर?
नाही, परिणाम होतो ना त्याला. पावसाचं पाणी असलं तर पीक चांगलं येतं. घड्यानं पाणी घालून फक्त हे आपलं जगायचं काम चाललं फक्त, त्याला पावसाची वाट पाहतोय. ह्या मिरचीला लावण्यासाठी आपल्याला 15 ते 20 हजार रुपये खर्च आला. खते सगळ्या भानगडी, बी, रोप.
पेरलेली पिकं जगवण्यासाठी प्रत्येका आटापिटा सुरू आहे. त्यात जून महिना संपतोय. जून महिन्याचा एक एक दिवस जसा पुढे जातोय तसा शेतकरी हतबल होतोय.
शेतीची अवस्था इतकी दयनीय झालेली आहे की जगावं का मरावं. शेतीमध्ये पिकं काढत असताना निसर्गाच्या लहरीपणामुळे आम्ही शेतकरी गेल्या कित्येक वर्षापासून अशाच अवस्थेमध्ये पिकं काढण्याचा प्रयत्न करतो, पण आम्ही जी पिकं तयार करण्यासाठी जो खर्च येतो आहे तो पण आमचा खर्च निघत नाही. तर ह्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला एक विनंती आहे की जेणेकरून नांदूर मध्यमेश्वरचं पाणी जर आमच्या ह्या परिसराला मिळालं तर खरोखर आमचा शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. पण ह्या निसर्गाच्या लहरीपणामुळे आम्ही शेतकरी खूप चिंताजनक झालेलो आहे. आता जून महिना ओलांडून गेला आहे, तरी पण अजून शेतीमध्ये पुरेसं असं पाणी नाही आहे. मागच्या वर्षी पण पाणी नव्हतं, यावर्षी आम्ही कशी तशी पिकं आतापर्यंत जगवलेली आहे पाणी घालून. सरकारला आणि चॅनलच्या माध्यमातून एक विनंती आहे की आमच्यासाठी काहीतरी सरकारने पाण्याचा कायमस्वरूपी विचार करावा, अशी सरकारला माझी विनंती आहे.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांना हे नेहमीचंच झालंय. इथं 4-5 वर्षात एकदा तरी दुष्काळ पडतोच, पण ते यंदाचं वर्ष नसावं असं साकडं शेतकरी घालतोय.